मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पुन्हा एकदा कात टाकायला सुरुवात करते. ठाकरेंनी एक स्मित हास्य दिलं आणि शिवसैनिक लागले कामाला. मुंबईत आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दुपारी होणार सर्वात मोठा भव्य प्रवेश. पाचशे गाड्यांच्या ताफ्यांसह भाजप शिंदेगटाचे कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या दिशेने. मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेतील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळतंय सर्वात मोठं बळ. कोण आहेत नेते, सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंची क्रेज मात्र विधानसभेला तेवढीच होती आणि आता महानगरपालिकेला ठाकरे ब्रँडचा सगळीकडे गाजावाजा सुरू झालेलं यावरून दिसतंय. आपण समोर पाहताय की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुरू असलेले हे पक्षप्रवेश, यामध्ये भाजपचे शहर प्रमुख तसेच नगरसेवक प्रदीप मुंडे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश केला आहे. युवा नेता म्हणून त्यांची खूप मोठी शहरामध्ये स्वतःची मोठी क्रेज आहे. त्यांनी आपल्या बळावरती या संपूर्ण प्रभागामध्ये जवळजवळ दहा ते बारा नगरसेवक निवडून आणले आहेत. असे नेते आता उद्धव ठाकरेंच्या गळा लागल्यामुळे सध्या ठाकरेंची पुण्यासह मुंबईत खूप मोठी कमाल होऊ लागली आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकोला महानगरपालिकेचे सभापती असणारे शिवा मोहोळ यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामुळे आता हा शिवसेनेचा झंझावात महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरी भागात पाहायला मिळत असल्याने ठाकरेंची मात्र जबरदस्त क्रेज मुंबईत वाढली आहे. हिंदुत्वाचा नारा देत उद्धव ठाकरेंनी पुन्हा महापालिका काबीज करण्याचा निश्चय केला आहे. याला लोकांचं सहकार्य मिळताना दिसत आहे. याचमुळे आगामी काळामध्ये मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरेंचाच काबीज होतोय हे सिद्ध होत आहे. आपल्याला काय वाटतंय, आपणही प्रतिक्रिया द्या.